मागच्या 30 वर्षापासून संघर्ष करून राहिलो आपण, तरी पक्षाने आपल्याकडे लक्ष दिलं नाही झालं.
चालली गेली ती चांगली म्हटली मग.
ओळख नाही, परिचय नाही, काय नाही.
ती बाई ओळख खरं नाही का आपण मतदान मागायला जावा? ती बाईने एक आंदोलन करणे, एक कार्यकर्ता करायला.
तिकडे बसून घे.
थोडं माहिती ना.
थांब 2 मिनिटं.
बोलणं झालं. नाना पटोले म्हणे माझी फक्त विदर्भाची जबाबदारी, जोपर्यंत उत्तर Maharashtra माझ्याकडे होता मी तेव्हा श्यामभाऊंच्या मागे 100% होतो. त्याच्यानंतर थोरात साहेबांकडे आणि तुमच्या जिल्ह्यांच्या नेत्यांकडे तो मतदारसंघ गेला. ते आता तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. नाना पटोले स्पष्ट सांगितलं रात्री.
भाऊ, असं राजीनामाचा निर्णय घेतला तुम्ही, काय नेमकं कारण आहे आणि कशाचा राजीनामा?
मी काँग्रेस पक्षाचा ह्या जिल्ह्यातला अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता आहे. अनेक नेत्यांनी काँग्रेस पक्ष सोडला, पण मी माझा मूळ विचार आणि माझी काँग्रेसची विचारसरणीशी मी कधीही तडजोड न करणारा एक कार्यकर्ता आहे. आजही मी संविधानाला पूजन करणारा कार्यकर्ता आहे. आजही मी लोकशाही तत्व जोपासणारा कार्यकर्ता आहे आणि जीवनभर ही भूमिका माझ्या अंतःकरणामध्ये ही नोंदलेली असणार आहे. मी काँग्रेस पक्षाकडे लोकसभेची उमेदवारी मागितली होती. लोकसभेच्या उमेदवारीचा हा महिनाभराचा जो काळ गेला, मी 30 वर्षामध्ये कधीही व्यथित झालो नाही. एवढं व्यथित मला आमच्या श्रेष्ठींनी केलं. सतत काँग्रेसकडे सक्षम उमेदवार नाही, सक्षम चेहरा नाही, एक सामान्य असल्यामुळे, एक गरीब असल्यामुळे नेतृत्वाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा बळी घेण्याचं काम केलं आणि म्हणून या व्यथित असल्यामुळे मी आज माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्षांकडे सुपूर्द करण्याचा निर्णय घेतला.
यापुढची भूमिका काय राहणार?
येत्या काळामध्ये जर हा बाहेरचा उमेदवार यांनी बदलवला नाही. हा मतदारसंघातल्या तमाम निष्ठावंत कार्यकर्त्यांचा अवमान आहे. बाहेरून उमेदवार आणून निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या भावनांवर मीठ चोळण्याचं काम श्रेष्ठींनी केलेलं आहे. आमची विनम्रतेची विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं आमच्या रक्तामध्ये आहे, पण उमेदवार तात्काळ बदला. जर उमेदवार बदलवला नाही तेवढीच खंबीर भूमिका हा काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता घेईल आणि ज्या नेतृत्वाने हा निर्णय घेतला आहे त्यांना ह्याच मतदारसंघामध्ये निश्चितपणानं धडा शिकवले असा संकल्पही आम्ही करायला मागे पुढे पाहणार नाहीत. माझ्या सकट आमच्या कार्यकर्त्यांच्याही भावना अत्यंत संतप्त आहेत. तात्काळ पक्षाने हा उमेदवार बदलून टाकला पाहिजे. श्याम सनेरचा द्वेष असेल तर तुम्ही नाशिक जिल्ह्यामधला कुणालाही उमेदवारी द्या, आमची कुठंही नावावर मना नाही, पण तो मतदारसंघातला उमेदवार असला पाहिजे आणि ह्या भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी सक्षम उमेदवार तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही द्या, पण तो मतदारसंघाचा असला पाहिजे, ही आमची जाहीर मागणी आहे.